Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या कोथिंबीरच्या वड्या बनवून दाखवणार. कवळा कवळा पाला घेतला आणि त्याच्यानंतर ह्या काड्या आहेत ना बघा तुम्ही, एकदम कवळ्या आहेत बघा, एकदम कवळ्या आहेत. ह्या बारीक चिरायच्या आणि मग त्या वड्यांमध्ये टाकायचं. त्यासाठी बघा मी काय घेतलं, लसूण घेतला, आलं घेतलं, तीळ घेतली पांढरी, हिरवी मिरची घेतली, ओवा घेतल्या, जिरं घेतलं, हिंग घेतलं, हळद घेतलं आणि मीठ घेतलं. एवढंच डाळीचं पीठ घ्यायचं आणि एवढंच तांदळाचं पीठ घ्यायचं आणि याच्यात दोन डबे बाजरीचं पीठ घ्यायचं. दोन वाट्या अशा अशा दोन वाट्या मी बाजरीचं पीठ, जेवढं मावेल तेवढं पीठ घेईल बाजरीचं, पण हे माप एवढंच घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. बाजरीचं पीठ टाकायचं पण हे नाही टाकायचं, हे एवढंच टाकायचं. असं बारीक कापायचं. या काड्या बघा मी कशा बारीक कापल्या बघा, इतक्या छान लागतात त्या वड्यांमध्ये. तुम्ही एकदा करून तर बघा. या अशा एकदम कवळ्या पाहिजे पण हा, निबर नाही पाहिजे, अशी कवळी पाहिजे. तिचं पाणी होऊन जातं, नुसती कवळी आहे. आणि आता डाळीचं पीठ तुम्हाला दाखवलं ना, एवढं पीठ घेतलं तर हे आता याच्यात कालवणार, सगळं एक जीव करणार, अर्ध टाकणार, जसं पीठ लागेल ना तसं टाकायचं. बाजरीचं पीठ अर्ध टाकलं मी, पहिलं डाळीचं टाकलं, आता तांदळाचं टाकते अर्ध, जसं आपल्याला लागेल तसं टाकायचं. याच्यात ही तीळ टाकते, पाणी टाकायचं नाही, पहिलं सगळं असं फिरवायचं, जेवढं याच्यातच होईल तेवढं बघायचं. आणि हा मसाला केला बघा मी तुम्हाला दाखवला मसाला, जिरं, ओवा, हिंग, हळद, मीठ, मिरची, लसूण. लसूण जास्त घ्यायचं, जसं आपल्याला लागेल पीठ तसं टाकत राहायचं, पाणी नाही टाकायचं फक्त. असे मुटकळे बनवले. आता मी पाणी ठेवलं, त्याच्यात लिंबू टाकलं, काळं होऊन येऊन भांडं, त्याच्यावर चाळणी ठेवली आणि आता हे मुटकळे असे ठेवून द्यायचे आणि त्याच्यावर असं झाकण ठेवायचं, पाणी जाऊ नये म्हणून, आणि पंधरा मिनटं शिजवायचं. तेव्हा आता झाकण काढायचं. पंधरा मिनिटांनी झाकण काढलं. आता आता हे ना पाणी जाऊ नये म्हणून ठेवलं होतं, आणि हे ना असं टोचून बघायचं, असं लागतं का नाही लागत. तेव्हा लागतं का नाही ते बघायचं. फक्त लागलं, वरच्यावर लागलं ते वेगळं, पण आतून लागत नाही. मग आता काय करायचं, असं झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि पंधरा मिनिटं थंड होऊ द्यायचं. हे बघा मुटकळ थंडे झाले. आता मी काढणार त्यांना. चाकूने कसं कापायचं माहितीये का? असं डायरेक्ट असं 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 धरून कापायचं, असं असं, म्हणजे कसं अखंड निघतात बघा आणि तुटत पण नाही. असं तळायला पण मग छान होतं. असं करायचं गोल गोल आणि कापताना असं कापायचं, असं असं चा आपण जसं कांदा टमाटा कापतो असं याप्रमाणे कापायचं. असं डायरेक्ट कापलं काय बा असं लगेच तुकडा पडतो, असं नाही करायचं. मी आता तळणार आहे. शालू फ्राय करा, असे तेलात तळा, कुठलाही प्रकार करा, छान लागतं. अशी कुरकुरीत वडी झाली बघा. ही वेगळ्या प्रकारची करून दाखवली मी बघा, छान होते कुरकुरीत बघा. तळली तरी चालेल, तुम्हाला जे जशी आवडेल तशी करा. प्रमाणे तुम्हीही करा, कमेंट करा, लाईक करा.